नमस्कार मैत्रिणींनो, Food Lab With Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. आज मी ह्या तेलामध्ये तुम्हाला जे पापड तळून दाखवला आहे ना, तो मी ना फक्त उरलेल्या भातापासून बनवला आहे. हो ना, तुम्हाला आश्चर्य वाटलं ना? खरंच अगदी खुसखुशीत असा हा पापड तयार झाला आहे तळल्यानंतर. तर पाहूया आपण भातापासून कशा प्रकारे मी हे पापड बनवलेत. तर त्यासाठी इथे बघा, हा उरलेला एक वाटीभर मी भात घेतला आहे. नेहमीचा आपण भात बनवतो की नाही जेवणासाठी, तोच इथे भात आहे. तर ह्या भातापासून आज आपण पापड बनवणार आहोत. आता काय करायचं, आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. इथे मी मीडियम आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये हा भात आपण घालून घ्यायचा आहे. सगळा नाही घालायचा आहे, यामध्ये जेवढा बसेल ना तेवढाच घालायचा आहे. जेवढा भात आहे ना तेवढंच मी पाणी पण घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी थोडं थोडं घालून याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी पेस्ट होईल ना या पद्धतीने आपण वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी ह्या प्रकारे वाटून घेतलं आहे. अगदी बारीक याची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता पाणी घालताना की नाही जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं घालायचं आणि नंतर वाटलं ना तर थोडंसं अजून घालायचं आणि वाटून घ्यायचं. तर याच पद्धतीने आपण सगळा भात वाटून घेऊया. मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आपल्या घरात की नाही भात जास्त असा उरतो. मग अशा वेळेला ना भातापासून वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपण करून बघायला काहीच हरकत नाही. म्हणूनच मी ह्या भातापासून आज छान असे पापड बनवणार आहेत. आणि आता कसं सध्या उन्हाळा चालूच आहे आणि उन्हाळ्यात आपण वेगवेगळ्या प्रकारचे पापड बनवतोच की नाही, मग अशाच प्रकारे अशा भातापासून आपण पापड बनवून बघायला काहीच हरकत नाही. मी सुद्धा ना ही रेसिपी यूट्यूबवरच बघितली आणि म्हणून म्हटलं चला आपण करून तर बघूया हे पापड चवीला कसे तयार होतात. तर मला ना खूप जास्त हे पापड आवडले, म्हणूनच ही रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर केली आहे. तुम्हीसुद्धा नक्कीच असे पापड बनवून बघा आणि खाऊन बघा, तुम्हालासुद्धा खूप जास्त आवडतील. सगळा भात आपला वाटून तयार झाला आहे. यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण की भातामध्ये ऑलरेडी मीठ आहे, आणि थोडासा खायचा सोडा घालायचा किंवा पापड खार घालायचा. इथे मी यामध्ये पाव चमचा पापड खार घातला आहे. आता पापड खार आणि मीठ घातल्यानंतर चांगलं हे मिश्रण ढवळून घ्यायचं. पाणी मी जेवढा भात होता की नाही तेवढंच पाणी घेतलं आहे, त्यापेक्षा जास्तसुद्धा आपण पाणी इथे घालायचं नाही, जास्त पातळ करायचं नाही. आता गॅसकडे वळूया. गॅस चालू करायचा आणि आपली ही कढई गॅसवरती ठेवून घ्यायची आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण घट्ट होईपर्यंत छान असं शिजून घ्यायचं. पापडाचं मिश्रण जसं जसं घट्ट होईल आणि चांगलं शिजत येईल त्यावरती अशी छान अशी चकाकी तयार होईल. आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित परफेक्ट तयार झालं आहे की नाही हे बघण्यासाठी चमच्याला हे मिश्रण लावून घ्यायचं, त्यावरती रेष काढायची अशी बोटाने. मिश्रण जर एकत्र मिक्स नाही झालं, व्यवस्थित रेष तयार झाली तर मिश्रण हे परफेक्ट शिजलं आहे.
यामध्ये मी सफेद तीळ घातले आहे, तुम्हाला घालायचे असेल तर घालू शकता, नाही घातले तरी चालेल. आता गॅस बंद करायचा आणि मिश्रण अगदी थोडंसं कोमट होऊन द्यायचं. कोमट झाल्यानंतर एक प्लॅस्टिकचा कागद फॅनच्या खाली ठेवायचा आणि यावरती हे मिश्रण पळीने थोडं थोडं घालून मस्त असं पसरून घ्यायचं. अगदी छोटे छोटेच पापड तयार करून घ्यायचे, जास्त मोठे करायचे नाही, म्हणजे कसं तळायला खूप सोपे जातात. हे सगळे इतके पापड माझे तयार झाले एका वाटी भातापासून. अगदी चाळीस ते पन्नास पापड माझे तयार झाले. छान असे दोन दिवस मी सुकवले. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. अगदी मस्त पांढरे शुभ्र तयार झाले आहेत. तेल गरम करायला ठेवलं कढईमध्ये, मस्त असं तेल गरम झालं की यामध्ये एक एक पापड घालून छान असा तळून घ्यायचा. इथे बघा, तेलामध्ये पापड घातल्या घातला छान असा फुललाय आणि हे पापड की नाही तळल्यानंतर जराही तेलकट राहत नाही, एकदम मस्त असे खुसखुशीत पापड इथे तयार होतात. माझ्या मुलीने तर तळता तळता अर्धे पापड लंपास केले, इतके तिला आवडले ना, खुसखुशीत अगदी बॉबी असतात की नाही तसेच लागतात चवीला. मैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा आणि एक छोटंसं कॉमेंट करा. तुमच्या छानशा कॉमेंटमुळे ना मला अजून नवीन नवीन रेसिपी करण्यासाठी प्रोत्साहन भेटतं. तर बघा, पापड असा मस्त खुसखुशीत तयार झालाय, अगदी हातात घेतला ना तर लगेच तुटलाय. चला पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.